राष्ट्रवादी काँग्रेसच्या आंदोलनाचा दणका, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ठेकेदाराची झाडाझडती, अगोदर अपूर्ण कामे पूर्ण करण्याचे लेखी आदेश. वांगी येथे पुसेसावळी, बोरगाव, तांबवे, कासेगाव रस्त्याचे गावाबाहेर सुरू असलेल्या रस्त्याचं पूर्ण झाल्यानंतरच गावामध्ये काम करण्यास खोदाई करण्यात यावी अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेसने ठेकेदाराने सुरू केलेलं काम बंद पाडलं होतं. तसेच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. याची गंभीरपणे दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी यांनी संबंधित ठेकेदार कंपनीस गावाबाहेरील काम अगोदर पूर्ण करावं असे लेखी पत्र दिले. तसेच कार्यालयाची परवानगी घेतल्याशिवाय गावामध्ये कोणतेही रस्ते काम खुदाई करू नये असंही बजावले. याबाबत अधिक माहिती अशी की वांगी येथे गेल्या वर्षभरापासून पुसेसावळी, वांगी, नागठाणे, बोरगाव, वाळवा, तांबवे, कासेगाव, टाकवे रस्ता राज्य क्रमांक एकशे अठ्ठावन्नचे काँक्रिटीकरण काम सुरू आहे. ठेकेदाराने वांगी गावच्या उत्तरेला कडेपूर रस्त्याला तालुका क्रीडा संकुल ते शेळकभाऊ फाटा आणि संदीप जगदाळे घर ते सोनहिरा साखर कारखाना या दोन्ही रस्त्याचं काम सुरू केले. मात्र जवळपास वर्ष होत आलं तरी सदर सुरू असलेलं काम अद्याप पूर्ण झालं नाही. या अपूर्ण कामामुळे वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात धुळीचा आणि खचखळग्यांचा त्रास सहन करावा लागतोय. तसेच पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल आणि राडारीड झाल्याने वाहनधारकांना वाहन चालवताना कसरत करावी लागते. ठेकेदाराने सदरचं हाती घेतलेलं काम पूर्ण करून नंतर गावामधील कामासाठी खुदाई करण्याची गरज होती. मात्र गावाबाहेरील दोन्ही रस्त्याचं काम अपूर्ण ठेवून गावामध्ये रस्ता कामासाठी खुदाई सुरू केली होती. याची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कृष्णात मोकळे, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ प्रक्षेत्र लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य राजेंद्र मोहिते आणि सहकाऱ्यांनी रस्त्याचं खुदाई सुरू असलेलं काम बंद पाडलं. तसेच उपविभागीय अधिकारी यांच्याकडे तक्रार करत अगोदर गावाबाहेरील रस्ता काम पूर्ण करून नंतरच गावामध्ये रस्त्याचं काम सुरू करण्याची मागणी केली. तसेच तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिला. याची गंभीरपणे दखल घेऊन उपविभागीय अधिकारी अविनाश पोळ यांनी ठेकेदार कंपनीस लेखी पत्राद्वारे गावामध्ये सुरू केलेलं रस्ता खुदाईचं काम बंद करून अगोदर गावाबाहेरील कडेपूर रस्ता आणि सोनहिरा कारखाना रस्ता दोन्ही बाजूला काँक्रिटीकरण पूर्ण करून तसेच दोन्ही बाजूला मुरुम भराव करून काम पूर्ण करावं. तसेच गावामध्ये रस्ता काम सुरू करण्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी घेतल्याशिवाय काम सुरू करू नये असे बजावले. राष्ट्रवादी काँग्रेसने आक्रमक भूमिका घेऊन ठेकेदारांच्या मनमानीपणे सुरू असलेल्या चुकीच्या कामास विरोध केल्याने वाहनधारक आणि ग्रामस्थांकडून कौतुक होते.